दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
येवला शहरातील कोपरगाव रस्त्यावर नॉनसेन्स रेल्वे गेटजवळील दुकान फोडून चोरी करणाऱ्या आरोपीला येवला पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांच्या जलद आणि प्रभावी कारवाईमुळे चोरीचा गुन्हा काही तासातच उघडकीस आलाय. चोरीची घटना सव्वीस नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता घडली. आरोपीने दुकानात शिरून पंधरा पेंढ्या आणि चार मोबाईल चोरी केले. या चोरी गेलेल्या मालाची एकूण किंमत सुमारे अठ्ठेचाळीस हजार रुपये असल्याचे समोर आले. आरोपीचे नाव प्रशांत सुनील लकडकोट असून तो येवला शहरातील कडजी गल्लीचा रहिवासी आहे. पोलिसांनी प्रभावी तपास करत आरोपीला अटक केली आणि चोरीला गेलेला सर्व माल हस्तगत केलाय. या प्रकरणाचा तपास Nashik ग्रामीण police अधीक्षक विक्रम देशमाने, अपर police अधीक्षक अनिकेत भारती आणि उपविभागीय police अधिकारी मनोहर महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलाय. तपासात police निरीक्षक डी एम लोहाडे आणि त्यांच्या पथकाने उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. येवला पोलिसांचे नागरिकांना आवाहन आहे की अशा कोणत्याही गुन्ह्याविषयी माहिती असल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे. दक्षतेमुळे समाजातील गुन्हेगारी कमी होईल हे मात्र निश्चित. दक्ष न्यूज प्रतिनिधी येवला.